संकेत जाधव मामासाहेब मोहोळ आणि या कुस्तीची सलामी जडते सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं कुस्ती कमिटीच्या वतीनं. हा हलगी द्या ठेका एक आता.
या कुस्तीच्या मैदानाला विशेष जान आणण्याचं काम केलं ते कुस्ती निवेदक पैलवान संभाजी पाटील पारगावकर यांनी या कुस्ती मैदानामध्ये खरोखर फार मोठ्या प्रमाणात जान आणण्याचा प्रयत्न केला.
एक नंबरला आहे ना.
त्यांचं आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि नंबर 1 च्या कुस्तीची सलामी जडली. काही गडबड नाही मला. कुस्ती एवढी होऊ दे, थांबा. नंबर 1 ची कुस्ती हो, मानाची कुस्ती या ठिकाणी लागली. उदय खांडेकर आणि संकेत जाधव आणि मानाची गदा घेऊन आखाड्यामध्ये कुस्ती कमिटीचे शिलेदार फिरायला लागले. विराज सावंत, वरद सावंत आणि मानाची गदा आखाड्यामध्ये फिरायला लागली. हो,
साठे.
जिथं कुस्तीचं मैदान तिथं प्रभू रामचंद्रांचा भक्त आणि आम्हा पैलवानांचा आराध्य दैवत श्री हनुमंताचं वास्तव्य असतं. त्यामुळे त्या प्रभूचा एकदा जय जयकार करायचा आहे. त्याच्या साक्षीनं मागायला लागत नाही, शेजाऱ्याच्या खिशात हात घालायला लागत नाही, का त्याला काय उसनं घे उसनं दे म्हणायला लागत नाही. देवाचं कुस्तीचं मैदान आणि जिथं कुस्ती मैदान तिथं हनुमंताचं वास्तव्य. बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन केल्याशिवाय या कुस्तीचं आराध्य दैवतच आहे बजरंगबली. सत्ययुगात, द्वापार युगात, त्रेतायुगात, कलियुगात प्रत्येक युगामध्ये कुस्ती हा खेळ सापडतो, अन्य कुठलाही खेळ सापडत नाही. मधोमध कुस्ती घ्या. लांब राहील. या ठिकाणी या मैदानचं सुंदर असं काम करणारे आणि भारत आणि तसेच संपूर्ण जगभर पैसे जाते हे महत्वाचं नाही. आपल्या गावाला वळण चांगलं लागावं, आपल्या गावची तरुण पिढी सशक्त आणि बलवान बनावी आणि ही मोठी पोरं महिना 2 महिने झालं बुकिंग घेऊन कुस्तीचा आखाडा या ठिकाणी जोडण्यास काम. शाबास आहे. समोरून टुबून पाठीव जाण्याचा प्रयत्न केला खांडेकरनं, पण संकेत जाधव ही मामासाहेब मोहोळचा तयारीचा आहे. दोन्ही पोरांना घाम सुटायला लागला. मी मगाशीच म्हणलं, मोत्याच्या हारापरास घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. अहो 17-18 वर्षाची पोरं आहेत, कवळ्या वयातली पोरं आहेत, पण तब्येत अशी महान कमवलेली आहे. अहो 16वं वरीस धोक्याचं नाही, 16वं वरीस मोक्याचं आहे. आमचं लक्ष धोक्याकडे जात आहे त्या लावणीकडे, पण शाबास आहे, सुंदर असा शाबास, सुंदर असा हिस्सा वटण्याचा प्रयत्न केला होता संकेत जाधवनं, पण उदय खांडेकरनं डंकी टाकून त्याच्या अंगावरती आला आणि विजयश्री खेचून आणली. नंबर 1 चे घ्या, पण डंकी टाकून अंगावरती आला उदय खांडेकर आणि तिथं चितपट केलं आणि विजयाची श्री खेचून आणली आणि नंबर 1 ची मानाची गदा आपल्या खांद्यावरती घेतली.
फोटो काढायचा.
सर्व शेनेकर ग्रामस्थांच्या वतीनं आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं नंबर 1 चे विजय पैलवान उदय खांडेकर यांना मानाची गदा आणि बक्षीस या ठिकाणी देऊन कुस्ती कमिटी या ठिकाणी सन्मान करत आहे.
भाऊ पुढे या की इथं. भाऊ इथं या पुढं.